नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी आज सफला एकादशीनिमित्त त्याची एक व्रतकथा सांगणार आहे आणि हे व्रत कसे करावे याची देखील माहिती सांगणार आहे. तर चला आपण सुरुवात करू. पौष मासमध्ये कृष्ण पक्षाच्या एकादशीला जी एकादशी येते तिला सफला एकादशी असे म्हणतात. जो व्यक्ती मनोभावे या एकादशी व्रत करतो आणि रात्री जागरण करतो त्याला वर्षानुवर्ष पुण्य प्राप्त होते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा अर्चना करा. पहाटे उठून व्रताचा संकल्प करावा. दिवसभर निराहार राहून सायंकाळी भगवान विष्णूंना पिवळे वस्त्र, केळं आणि लाडूचा प्रसाद दाखवावा. सत्यनारायण कथापाठ करून आरती करावी. या एकादशीच्या दिवशी तांदळाचा कोणताही पदार्थ बनवू नये किंवा भगवान विष्णूला तांदूळ अर्पण करू नये. दुसऱ्या दिवशी पहाटे सूर्य भगवानाला अर्घ्य अर्पण केल्यानंतर व्रताचे पारायण करावे. पद्मपुराणात या एकादशीचे वर्णन आढळते. महाराज युधिष्ठिरने सांगितले की हे जनार्दना, पौष कृष्ण एकादशीचे काय नाव आहे आणि त्या दिवशी कोणत्या देवी देवतांचे पूजन केले जाते आणि त्याचा विधी काय आहे, कृपा करून मला सांगा. यावर भक्तवत्सल भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मराज, तुमच्याशी असलेल्या प्रेमपूर्वक संबंधामुळे तुम्हाला सांगतो की एकादशी व्यतिरिक्त मी अधिकाधिक दक्षिणा देऊन यज्ञ करणाऱ्याला प्रसन्न होत नाही. त्यामुळे तिला अत्यंत भक्तिभाव व श्रद्धापूर्वकने करा. त्यामुळे हे राजन, तुम्ही द्वादशीयुक्त पौषकृष्ण एकादशीचे महात्म्य एकाग्रचित्तेने ऐका. या एकादशीचे नाव सफला एकादशी आहे. या एकादशीचे देवता श्री नारायण आहेत. अत्यंत विधिपूर्वक या एकादशीचे व्रत केले पाहिजे. ज्याप्रमाणे नागांमध्ये शेषनाग, पक्ष्यांमध्ये गरुड, सर्व ग्रहांमध्ये चंद्र, यज्ञामध्ये अश्वमेध व देवतांमध्ये भगवान विष्णू श्रेष्ठ आहेत, त्याचप्रमाणे सर्व व्रतांमध्ये एकादशीचे व्रत श्रेष्ठ आहे. जो व्यक्ती सदैव एकादशीचे मनपूर्वक व्रत करतो तो मला परमप्रिय आहे. आता या व्रताचा विधी सांगतो, तो नीट लक्षपूर्वक ऐक. माझी पूजा करण्याकरता ऋतूनुसार फळं, नारळ, लिंबू, नैवेद्यासह सोळा साहित्य गोळा करावे. या साहित्याने पूजा झाल्यावर रात्री त्याला ग्रहण करावे. या एकादशीच्या व्रताप्रमाणे यज्ञ, तीर्थ, दान, तप, इतर व दुसरे कोणतेच व्रत नाही. पाच हजार वर्ष तप केल्यानंतर जे फळ मिळते त्यापेक्षा जास्त सफला एकादशीचे व्रत केल्यामुळे फळ मिळते. त्यामुळे हे राजन, आता ह्या एकादशीची कथा मी तुला सांगतो, ती ऐक. चंपावती नगरीमध्ये एक महिष्मान नावाचा राजा राज्य करत होता. त्याला चार मुले होती. त्यातील लुंपक नावाचा मोठा राजपुत्र महापापी होता. तो दररोज परस्त्री आणि वेश्यागमन तसेच इतर दुसऱ्या वाईट कामाकरता पित्याच्या धनाचा दुरुपयोग करीत होता. तसेच देवता, ब्राह्मण, वैष्णवांची निंदा करत होता. जेव्हा राजाला त्याच्या मुलाच्या या कृत्याबद्दल कळले तेव्हा राजाने त्याच्या मुलाला राज्यातून बाहेर हाकलून दिले. पित्याने बाहेर हाकलून दिल्यानंतर काय करावे म्हणून त्याने चोरी करण्याचा निश्चय केला.
दिवसा तो जंगलात राहत होता आणि रात्री आपल्या पित्याच्याच नगरीमध्ये चोऱ्या करत असे. इतकेच नव्हे तर तो प्रजेला त्रास देखील देत असे आणि कुकर्म करत असे. त्याच्या या वाढत्या प्रकारामुळे जनता भयभीत झाली होती. त्यानंतर त्याने जंगलात राहत असताना पशुपक्ष्यांची शिकार करून त्यांना खाऊ लागला. महिष्मान नगरीतील जनता त्याला पकडत तर असे, पण राजाच्या भीतीपोटी त्याला सोडून देत असे. ज्या जंगलामध्ये तो राहत होता त्या ठिकाणी एक भव्य आणि अतिप्राचीन पिंपळाचे झाड होते. नगरीतील जनता त्याची मनोभावे पूजा करीत असत आणि त्याच झाडाच्या खाली तो महापापी लुंपक राहत होता. या जंगलाला जनता देवी देवतांची नगरी मानत असे. काही काळ गेल्यानंतर लुंपकच्या अंगावरील कपडे जीर्ण झाल्यामुळे निर्वस्त्र झाला. त्यात पौष कृष्ण पक्षातील दशमीच्या रात्री पडलेल्या कडाक्याच्या थंडीमुळे तो कडकडू लागला. दिवस उजाडता उजाडता तो मूर्छित झाला. दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाल्यानंतर सूर्याच्या गरमीमुळे त्याला जाग आली. कसाबसा स्वतःला सावरत तो काही खायला मिळते का हे पाहण्यासाठी फिरू लागला. पशुपक्ष्यांची शिकार करण्याइतकीही शक्ती त्याच्या अंगात राहिली नव्हती. त्यामुळे तो ज्या ठिकाणी जमिनीवर पडलेली फळं त्याला दिसली ती गोळा करून तो त्या पिंपळाच्या झाडाखाली आला. तोपर्यंत सूर्य मावळतीला आला होता. तेव्हा त्याने आणलेली फळे त्या झाडाच्या खाली ठेवली आणि परमेश्वराला प्रार्थना करून अर्पण केली. त्याच्या या उपवास आणि जागरणामुळे भगवान प्रसन्न झाले आणि त्याचे सर्व पाप नष्ट झाले. दुसऱ्या दिवशी पहाटे एक अतिसुंदर घोडा आणि अनेक वस्तूंनी सजलेला एक रथ त्याच्यासमोर येऊन उभा राहिला. त्याचवेळी श्री नारायणाच्या कृपेने तुझे सर्व पाप नष्ट झाले असून आता तू पित्याकडे जाऊन राज्य प्राप्त कर, अशी आकाशवाणी झाली. ही आकाशवाणी ऐकून तो अत्यंत प्रसन्न झाला आणि दिव्य वस्त्र धारण करून भगवान की जय हो असे म्हणत तो आपल्या पित्याकडे गेला. पित्यानेही प्रसन्न होऊन संपूर्ण राजपाट त्याला सोपवला आणि धार्मिक कार्याकरता निघून गेला. त्यानंतर चंपावती नगरीवर लुंपक राजा राज्य करू लागला. त्याची पत्नी, पुत्र सगळेच भगवान नारायणाचे भक्त झाले. वृद्ध झाल्यानंतर लुंपक आपल्या मुलाच्या हाती राज्यकारभार सोपवून तपस्या करण्याकरता जंगलात निघून गेला. त्यानंतर तो वैकुंठास गेला. त्यामुळे जो मनुष्य या पवित्र एकादशीचे व्रत करतो त्याला शेवटी मुक्ती मिळते आणि जे हे व्रत करीत नाही तो पशुपेक्षा काही कमी नसतात. या सफला एकादशीचे व्रत केल्याने व महात्म्य वाचल्याने किंवा श्रवण केल्याने मनुष्याला अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि जर कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.